नमस्कार मंडळी, झी मराठी वाहिनीवर पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेने काहीच दिवसांपूर्वी प्रेक्षकांचा निरोप घेतला. मालिकेने अल्पावधीतच प्रेक्षकांची मनं जिंकली होती. याच मालिकेतून अभिनेत्री अक्षया हेंदळकरने वसुंधरा ही भूमिका साकारून प्रेक्षकांच्या मनात स्थान निर्माण केलं. छोट्या पडद्यावर संस्कारी सुनेच्या रूपात दिसलेली अक्षया आता पहिल्यांदाच खलनायिका साकारताना दिसणार आहे. अक्षयाची स्टार प्रवाहावरील अबोली मालिकेत एन्ट्री होणार आहे. याआधी अक्षयाने स्टार प्रवाहाच्या साता जन्माच्या गाठी आणि तुझ्या इश्काचा नाद खुळा या मालिकेमध्ये मुख्य नायिकेची भूमिका साकारली होती. जवळपास चार वर्षानंतर अबोली मालिकेतून ती स्टार प्रवाहाच्या मालिकेत झळकणार आहे. सुप्रिया असं तिच्या व्यक्तिरेखाचं नाव असून ती पहिल्यांदा खलनायिका साकारणार आहे. सुप्रिया ही आपल्या जुळ्या बहिणीचा म्हणजेच पौर्णिमेच्या खुनाचा प्रतिशोध घेण्याचा साठी प्रयत्न करत आहे. तिला पूर्ण खात्री आहे की पौर्णिमेचा घरगुती गॅस सिलेंडर स्फोटात झालेला हा मृत्यू अपघात नसून घातपात होता. हा खून पौर्णिमाच्या सासू सासऱ्यांनी केला आहे. परंतु हे सिद्ध करण्यासाठी तिच्याकडे कोणताही पुरावा नाही. अशावेळी अबोली आपल्याला आणि आपल्या बहिणीला न्याय मिळवून देईल या अपेक्षेने सुप्रिया अबोलीकडे येते. परंतु फटकळ आणि वाचाळ स्वभाव असलेल्या सुप्रियाच्या बोलण्यावर अबोलीचा विश्वास बसत नाही. सुप्रिया आपल्या बहिणीला कसा न्याय मिळवून देणार, अबोली सुप्रियाला साथ देणार का, हे मालिकेच्या पुढील भागामध्ये पाहायला मिळेल.